मागील चोवीस तासापासून मला शेकडो भ्रमणध्वनी आले. त्यांचा एकच प्रश्न, भाऊ हे काय आहे? वास्तविक माझ्या एका पोस्टवर एका पोर्टलने जी बातमी केली आहे ती पोस्ट चार दिवसापूर्वीची. त्या बातमीमुळे मला जे शेकडो फोन येत आहेत ते बघता मला आमदार झाल्यासारखं वाटू लागलं आहे. त्या पोस्टमध्ये मी लिहिलं, भाऊंना मंत्रिपद मिळालं नाही, कार्यकर्ते नाराज व्हायला हवे होते, इथे पत्रकार नाराजी व्यक्त करीत आहेत, कळायला मार्ग नाही. एखाद्या पत्रकाराने बातमीवर स्वतःचे मत लादली तर ती बातमी राहत नाही. अशावेळी माझ्यासारखे अनेक पत्रकार समाज माध्यमातून आपले विचार आणि भावना पुढे ठेवत असतात. हे त्यांचे व्यक्तिगत मत असते. समाज माध्यमात टाकलेली एखादी पोस्ट अनेक जण लाईक करतात, काही बघूनही न बघितल्यासारखं करतात, काही तर तोंड वाकडं असलेले इमेज इमोजी टाकून चिमटे काढतात. खरं तर मंत्री, खासदार, आमदार, जिल्ह्यातील मोठे अधिकारी यांच्या सोशल मीडियावरील हालचालीवर पत्रकार नजर ठेवून असतात, ठेवायला हवंच. पत्रकारचा मेंदू माणसासारखा असावा, मात्र नाक कुत्र्यासारखं. घटना कुठेही घडो त्याचा वास पत्रकाराला यायला हवा. मात्र एखाद्या पत्रकाराच्या पोस्टवर एखादा पत्रकार बातमी करत असेल तर काय म्हणावं? भाऊंच्या सावलीत अनेकांनी आकाशाला गवसणी घातली, ते सारे गप्प बसले होते का हेच कळायला मार्ग नाही. कदाचित कार्यकर्त्यांना नवा भाऊ मिळाला असावा. उगवत्या सूर्याला कुणीही नमस्कार करतोय, नवा सूर्य उगवू लागला आहे का? काम झालं माझं, काय करू तुझं, ही मानवी वृत्ती आहे. महत्वाचे म्हणजे मी ज्या तालुक्यात जन्मलो त्याच तालुक्यातील एका भाऊ समर्थकाने आपला पदाचा राजीनामा दिला आहे, भाऊंना मंत्रिपद मिळालं नाही यासाठी. तसा गोंडपिपरी तालुका मागासलेला या तालुक्याचा इतिहास आहे. येथूनच क्रांतीची मशाल पेटत असते, त्याची सुरुवात झाली आहे. जमिनीवर असलेल्या कार्यकर्त्यांनी भाऊंचा आधार घेत आकाशाला गवसणी घातली. आता जमिनीवरचे कार्यकर्ते भाऊंच्या पाठीशी खरंच उभे आहेत का? काही कार्यकर्त्यांनी भाऊंना मंत्रिपद मिळावं यासाठी त्यांनी प्रयत्न सुरू केलेला आहे. त्यांच्या प्रामाणिक प्रयत्नांना यश येवो एवढ्या शुभेच्छा.